विट वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा टायर फुटल्याने भीषण अपघात, एक ठार, दोन गंभीर जखमी. बार्शी-लातूर रस्त्यावर घारी पूरी गावाजवळील साई मंदिराजवळ वीट वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा टायर फुटल्याने वाहनाचा तोल सुटून अपघात झाला. या दुर्घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघात 9 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता घडला. टेम्पोमध्ये विटाणे भरलेला होता. टायर फुटल्याने टेम्पो पलटी होऊन रस्त्यावर उलटला. या अपघातात महादेव रामलेक डमरे यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच टेम्पोमध्ये असलेले प्रतीक बाबासाहेब ढोले आणि नागनाथ खराडे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने उपचारासाठी जगदाळे मामा हॉस्पिटल, बार्शी येथे दाखल करण्यात आले. वाहनातील विटांचा अतिरिक्त भार आणि टायर फुटल्याने वाहनाचा तोल गेला असावा, असा प्राथमिक अंदाज आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर होणाऱ्या अपघातांबाबत चिंता व्यक्त केली आहे. वीट वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांच्या देखभालीकडे चालकांनी विशेष लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांनी सांगितले. बार्शी-लातूर रस्त्यावर सततच्या वाहतुकीमुळे होणाऱ्या अपघातांची मालिका थांबवण्यासाठी उपाययोजना राबवण्याची गरज आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्यावरील सुरक्षिततेसाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सदर अपघाताने स्थानिक पातळीवर सुरक्षिततेबाबत पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.